नमस्कार मित्रांनो, मराठी स्पर्धा जगत या चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, TETच्या अनुषंगाने प्रत्येकजण आता TET crack करण्यासाठी धडपडत आहे आणि त्या दृष्टीने बालमानसशास्त्र हा जो घटक आहे तो अत्यंत संवेदनशील आणि महत्त्वाचा असा आहे. तेव्हा TET जर आपल्याला क्रॅक करायचे असेल तर बालमानसशास्त्राचा सखोल अभ्यास आपण करणं गरजेचं आहे. त्या अनुषंगाने <clears throat> आपण इथे 15 प्रश्नांची एक सिरीज चालवली आहे. या अगोदर पहिला भाग आपण इथं दिलेला आहे आणि हा दुसरा भाग आहे. यामध्ये देखील तुम्हाला 15 प्रश्न सोडवायला मिळणार आहेत. अतिशय महत्त्वाचे असे हे प्रश्न आहेत जे की तुम्ही सोडवले पाहिजेत आणि व्यवस्थित आठवणी ठेवलं पाहिजे की नेमकं प्रश्नांची उत्तरं कशी आहेत आणि कशा पद्धतीने आपल्याला प्रश्नांची उत्तरं द्यायला पाहिजे किंवा देता येतील. ठीक आहे, तर अधिकचा वेळ न दडवता आपण इथं या प्रश्नसंचाला सुरुवात करूया. मित्रांनो, आपल्याकडे पहिला प्रश्न आहे, खालील दिलेल्या विधानांपैकी अग्रत संघटन प्रतिमानाविषयी कोणती विधाने योग्य आहेत? योग्य विधानं आपल्याला इथं ओळखायची आहेत आणि ती ओळखून आपल्याला इथं योग्य असा पर्याय निवडायचा आहे. पहिला आहे, अग्रत संघटन प्रतिमानास व्याख्यान अध्यापन प्रतिमान असेही म्हणतात. दुसरा आहे, एखाद्या मुद्द्याचे विवेचन करून तो स्पष्ट करता येतो. तिसरा आहे की अग्रत संघटक सादर केल्यानंतर हेतू स्पष्ट केला जातो. आणि चौथा आहे, जुन्या माहितीचा अनावश्यक भाग वगळता येतो. तर यातील किती विधानं ही अग्रत संघटन प्रतिमानाविषयीची योग्य अशी विधानं आहेत? तर याचं उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक 1, अ आणि ब फक्त. ठीक आहे, म्हणजे अ आणि ब ही दोनच विधानं इथं अग्रत संघटन प्रतिमानाविषयीची बरोबर आहेत. तर ती कोणती आहेत? तर पहा की अग्रत संघटन प्रतिमानास व्याख्यान अध्यापन प्रतिमान असेही म्हणतात आणि एखाद्या मुद्द्याचे विवेचन करून तो स्पष्ट करता येतो. दुसरा प्रश्न आहे, संस्थानिहाय नियोजन हे डॅश असते. तर संस्थानिहाय नियोजन कसे असते? उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, उत्स्फूर्त व स्वतःच्या इच्छेनुसार केलेले. ठीक आहे, संस्थानिहाय नियोजन कसे असते? उत्स्फूर्त व स्वतःच्या इच्छेनुसार केलेले असे नियोजन असते. तिसरा प्रश्न आहे, मानवी साधन संपत्तीच्या व्यवस्थापनासाठी डॅश करावे. ठीक आहे, मानवी साधन संपत्तीच्या व्यवस्थापनासाठी काय करायला पाहिजे? पातळीनुसार कामाची विभागणी, पुरेशा वर्ग खोल्यांची व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था की भौमिक वातावरण. ठीक आहे, इथं भौतिक आहे, भौतिक वातावरण. तर याचे योग्य उत्तर असं कोणतं आहे? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 की पातळीनुसार कामाची विभागणी करावी, म्हणजे की मानवी साधन संपत्तीचं व्यवस्थापन योग्य पद्धतीने होईल. पाचवा प्रश्न आहे, शिक्षणाच्या पूर्वनियोजित उद्दिष्टांच्या पूर्ततेसाठी निर्णय घेण्याची तसेच शाळेत काम करणाऱ्या व्यक्तींच्या हालचालींवर नियंत्रण ठेवण्याची क्रिया ज्या यंत्रणेकडून केली जाते त्यास शालेय व्यवस्थापन म्हणतात. ही व्याख्या कोणी केली? बघा नीट व्याख्या पुन्हा एकदा ऐका की शिक्षणाच्या पूर्वनियोजित उद्दिष्टांच्या पूर्ततेसाठी निर्णय घेण्याची तसेच शाळेत काम करणाऱ्या व्यक्तींच्या हालचालींवर नियंत्रण ठेवण्याची क्रिया ज्या यंत्रणेकडून केली जाते त्यास शालेय व्यवस्थापन म्हणतात. ही व्याख्या कोणी केली? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, स्टॅनले.
सहावा प्रश्न, ज्या अध्ययनार्थ्याचा बुद्ध्यांक 130 पेक्षा जास्त असतो अशा मुलांना काय म्हणतात? काय म्हणतात? त्यांना अलौकिक बुद्धिमत्ता असणारे म्हणतात. सातवा प्रश्न, शैशवावस्थेतील मुलांच्या सामाजिक कौशल्यांच्या विकासाबाबत खालीलपैकी कोणते विधान वैशिष्ट्य सांगते? बघा प्रश्न पुन्हा एकदा ऐका. प्रश्न नीट समजून घेणं खूप महत्त्वाचं असतं, म्हणून प्रश्न व्यवस्थित एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा वाचणं सुद्धा गरजेचं ठरतं, कारण प्रश्न समजला नाही तर मग उत्तर आपल्याला मिळणार नाही आणि कदाचित आपलं उत्तर त्यामुळं घाई गडबडीमुळे काय होतं की चुकीचं येतं. ठीक आहे, पहा की शैशवावस्थेतील मुलांच्या सामाजिक कौशल्यांच्या विकासाबाबत खालीलपैकी कोणते विधान वैशिष्ट्य सांगते? पहिला आहे परकी माणसे ओळखता येत नाहीत, दुसरा आहे इतरांच्या हावभावांना प्रतिसाद देत नाहीत, तिसरा आहे इतरांचे लक्ष वेधून घेतात आणि चौथा आहे अनोळखी माणसांकडे पटकन जातात. तर यातील कोणता पर्याय बरोबर आहे? पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे, कारण ते इतरांचे लक्ष वेधून घेतात. आठवा प्रश्न आहे की विचार करणे ही गुंतागुंतीची प्रक्रिया आहे, यामध्ये खालीलपैकी कोणकोणत्या मानसिक प्रक्रियांचा समावेश होतो? इथं मानसिक प्रक्रिया दिलेल्या आहेत अवबोध, संकल्पना, तिसरा आहे तर्क व चिकित्सा आणि ड आहे स्मरण. तर यापैकी किती बरोबर आहेत आणि त्या दृष्टीने आपल्याला योग्य असा पर्याय इथं आपल्याला निवडायचा आहे. ठीक आहे, विचार करणे ही गुंतागुंतीची प्रक्रिया आहे, त्या दृष्टीने खालीलपैकी कोणकोणत्या मानसिक प्रक्रियांचा त्यामध्ये समावेश होतो? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 सर्व. ठीक आहे, अवबोध, संकल्पना, तर्क व चिकित्सा, स्मरण या सर्व गोष्टी विचार प्रक्रियेमध्ये येतात. नववा आहे समस्येचे विश्लेषण करून ती सोडवण्याची योजना तयार करणे म्हणजे विचार प्रक्रिया होय. याकरिता पुढीलपैकी कोणती बाब लागू पडत नाही? ठीक आहे, इथं पडत नाही असं विचारलेलं आहे. लागू न पडणारी बाब आपल्याला इथं निवडायची आहे की समस्येचे विश्लेषण करून ती सोडवण्याची योजना तयार करणे म्हणजे विचार प्रक्रिया होय. याला कोणती बाब लागू पडत नाही? पहिला आहे शब्द, प्रतिमा, कल्पना, नकाशा इत्यादी विचारांची प्रतीके आहेत. दुसरा आहे मुले कारक कौशल्यांच्या आधारे विचार करतात. तिसरा आहे लहान मुले प्रतिकांद्वारे विचार करतात आणि चौथा आहे विचार म्हणजे प्रतिकात्मक वर्तन होय. तर यातील कोणती बाब ही विचार प्रक्रियेशी संलग्न नाही किंवा त्याला लागू पडत नाही? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 की लहान मुले ही प्रतिकांद्वारे विचार करतात ही बाब चुकीची आहे किंवा लागू पडत नाही. पुढचा प्रश्न आहे की थॉर्नडाईकच्या संयोजनवादी उपपत्तीमध्ये भुकेल्या मांजरावर प्रयोग केल्यावर अध्ययन प्रक्रियेची पुढीलपैकी कोणती वैशिष्ट्ये दिसून येतात? ठीक आहे, थॉर्नडाईकने जो भुकेल्या मांजरावर प्रयोग केला त्या प्रयोगांती जो निष्कर्ष त्यांनी काढला त्याची क्रमबद्ध अशी त्याला आपल्याला असं म्हणता येईल की अध्ययन प्रक्रियेचा योग्य असा क्रम आपल्याला या पर्यायातून निवडायचा आहे, म्हणजेच त्याची योग्य अशी वैशिष्ट्ये आपल्याला जी दिसून येतात ती ओळखायची आहेत. तर बघा इथे पहिलं दिलेलं आहे सज्जता, त्याच्यानंतर प्रेरणा, त्याच्यानंतर तयारी आणि त्याच्यानंतर दृढीकरण.
तर हा जो क्रम आहे तो तुम्हाला बरोबर वाटतो का? तर हा क्रम बरोबर नाही, कारण भुकेल्या मांजरावर जो प्रयोग केला होता त्यामध्ये हा क्रम बसत नाही. दुसरा आहे की तयारी, सज्जता, प्रेरणा आणि पुनरावृत्ती. ठीक आहे, तर हा क्रम देखील बरोबर नाही. त्याच्यानंतर प्रेरणा, शोधनात्मक हालचाली, योगायोगाने यश आणि यशामुळे दृढीकरण. तर या तिसऱ्या पर्यायाविषयी तुम्हाला काय वाटतं की भुकेल्या मांजरावर थॉर्नडाईकने जो प्रयोग केला त्यामध्ये त्यांनी जे अध्ययन प्रक्रियेसंबंधी निष्कर्ष काढले ते या तिसऱ्या पर्यायामध्ये बसतात का? तर हो, बसतात. म्हणून या प्रश्नाचं बरोबर उत्तर आपल्याला मिळतं पर्याय क्रमांक 3 की प्रेरणा, त्याच्यानंतर शोधनात्मक हालचाली, त्याच्यानंतर योगायोगाने यश आणि यशामुळे दृढीकरण. कारण त्यांनी काय केलं होतं की एका भुकेल्या मांजराला एका पेटीमध्ये बंद केलं होतं आणि त्याच्या पुढे मासे ठेवले होते आणि ते मासे त्याच्यामध्ये म्हणजे मासे हे काय होते, त्याच्यासाठी प्रेरणा होते. मग ते मासे मिळवण्यासाठी त्याने काय केले, शोधनात्मक हालचाली केल्या आणि मग या हालचालीमधून योगायोगाने त्याला काय मिळालं, यश मिळालं आणि त्या यशाचे पुन्हा त्यानं काय केलं, दृढीकरण केलं. म्हणजे की तीच गोष्ट वारंवार घडत असल्यामुळं त्याला हे समजून आलं की नेमकं की त्या पेटीतून बाहेर कसं पडायचं आणि मासे कसे मिळवायचे. म्हणून या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न आहे की कुमार अवस्थेत कुमार कुमारींच्या अंतस्राव ग्रंथीत बदल होऊन पुढीलपैकी कोणत्या बाबी घडून येतात? कुमारावस्थेत कुमार कुमारींच्या अंतस्राव ग्रंथीत बदल होऊन पुढीलपैकी कोणत्या बाबी घडून येतात? बघा, पहिला आहे अ, शारीरिक बदल झपाट्याने होतात. ब, त्यांचे मन स्वास्थ्य बिघडण्याची शक्यता असते, मनस्वास्थ्य बिघडण्याची शक्यता असते. तिसरा आहे आत्मोपभोगाचे साधन म्हणून विकृत मार्ग निवडण्याची सुद्धा शक्यता असते. आणि चौथा आहे म्हणजे ड, अस्थिरता निर्माण होते. तर कुमार अवस्थेत कुमार कुमारींच्या अंतस्राव ग्रंथीत जो बदल होतो त्यामुळं कोणत्या बाबी घडून येतात? तर या संबंधीचं आपल्याला योग्य असा पर्याय इथं निवडायचा आहे. त्याचं उत्तर आहे सर्व. ठीक आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे बरोबर आहे. म्हणजे की कुमार अवस्थेमध्ये ज्यावेळेस अंतस्राव ग्रंथीत बदल घडून येतात त्यावेळेस या सर्व गोष्टी होण्याची शक्यता दाट असते. शारीरिक बदल तर झपाट्याने होतातच, पण मनस्वास्थ्य बिघडण्याची सुद्धा शक्यता असते. त्याचबरोबर आत्मभोगाचे साधन म्हणून एखादा विकृत मार्ग निवडण्याची सुद्धा शक्यता असते आणि त्यांच्यामध्ये कमालीची अस्थिरता असते. या सर्व बाबी या काळामध्ये घडण्याच्या शक्यता असतात, म्हणून पर्याय क्रमांक 4 बरोबर आहे. पुढचा प्रश्न, अवधान केंद्रीकरण करण्यास अभिरुची महत्त्वाची भूमिका बजावते, यासाठी खालीलपैकी कोणते विधान समर्थन करत नाही असं विचारलेलं आहे. ठीक आहे, अवधान केंद्रित करण्यास अभिरुची महत्त्वाची भूमिका बजावते यासाठी खालीलपैकी कोणते विधान समर्थन करत नाही? पहिला आहे अभिरुची ही नैसर्गिक व संपादित नसते. दुसरा आहे अध्ययनार्थ्याला यश मिळत गेले की अभिरुची निर्माण होते. तिसरा आहे शिक्षकाच्या व्यक्तिमत्वाचा परिणाम अवधान व अभिरुची निर्माण करण्यास होतो. आणि चौथा आहे विविध उपक्रमांचा वापर केल्यास मुलांमध्ये अभिरुची निर्माण होऊन त्यांचे अवधान शिक्षणाकडे खेचले जाते. तर कोणतं विधान हे अवधान केंद्रीकरण करण्यास अभिरुची महत्त्वाची भूमिका बजावते या समर्थन करत नाही?
तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 की अभिरुची ही नैसर्गिक व संपादित नसते, हे चुकीचं आहे. म्हणजेच की अभिरुची ही नैसर्गिक असते आणि ती संपादित पण असते. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. बाकीच्या बाबी या अवधान केंद्रीकरण करण्यास अभिरुची महत्त्वाची भूमिका बजावते याचे समर्थन करतात. तर बघा पुन्हा एकदा ते ऐकूया काय आहे ते, की अध्ययनार्थ्याला यश मिळत गेले की अभिरुची निर्माण होते. शिक्षकाच्या व्यक्तिमत्वाचा परिणाम हा अवधान व अभिरुची निर्माण करण्यास होतो. आणि चौथं काय आहे की विविध उपक्रमांचा वापर केल्यास मुलामध्ये अभिरुची निर्माण होऊन त्यांचे अवधान शिक्षणाकडे खेचले जाते, म्हणजे शिक्षणामध्ये त्यांची गोडी वाढते. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या व्याख्या समायोजनाच्या आहेत? ठीक आहे, समायोजनाशी संबंधित जी विधानं इथं दिलेली आहेत ती समायोजनाशी बरोबर आहेत का आणि असतील तर किती, तर ते ओळखून आपल्याला इथं योग्य असा पर्याय निवडायचा आहे. पहिला आहे परिस्थितीला तोंड देण्यासाठी अधिक संरक्षणात्मक पवित्रा घेणे. दुसरा आहे व्यक्तिगत आवडानिवडी, गरजा तसेच सामाजिक घटक यांना अनुसरून योग्य त्या समाजमान्य प्रतिक्रिया देणे. आणि क आहे परिस्थितीचा विचार करून अनुरूप संबंध प्रस्थापित करणे. ठीक आहे, परिस्थितीचा विचार करून अनुरूप संबंध प्रस्थापित करणे. तर या प्रश्नाचं उत्तर काय आहे? त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, अ ब क सर्व. ठीक आहे, की समायोजन म्हणजे काय किंवा समायोजनाची व्याख्या ज्या दिलेल्या आहेत त्या इथं तीनही तीनला बरोबर आहेत. पहिला आहे की परिस्थितीला तोंड देण्यासाठी अधिक संरक्षणात्मक पवित्रा घेणे, व्यक्तिगत आवडानिवडी, गरजा तसेच सामाजिक घटक यांना अनुसरून योग्य त्या समाजमान्य प्रतिक्रिया देणे आणि परिस्थितीचा विचार करून अनुरूप संबंध प्रस्थापित करणे, म्हणजे स्वतःला अनुकूल असे संबंध प्रस्थापित करणे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे की व्यक्तिभेद निर्माण होण्यातील प्रमुख घटक परिस्थिती होय, त्या संदर्भात खाली दिलेले कोणते विधान योग्य नाही? बघा इथं विधान आहे की व्यक्तिभेद निर्माण होण्यातील प्रमुख घटक परिस्थिती होय किंवा आहे, तर या विधानाला लागू न पडणारं विधान आपल्याला या पर्यायातून निवडायचं आहे. तर बघा पहिला आहे जन्मानंतर बाहेर जी भौतिक व सामाजिक परिस्थिती असते त्याचा बालकावर परिणाम होतो. एकाच आई वडिलांची मुले तात्कालिक कौटुंबिक परिस्थितीमुळे व त्यांच्या कुटुंबातील भिन्न स्थानामुळे भिन्न असत नाहीत. तिसरा आहे झोपडपट्टीत राहणारी मुले व सधन कुटुंबात राहणारी मुले यांच्या जाणीवेत समजशक्ती व वर्तनामध्ये फरक आढळतो. आणि चौथा आहे सारखी बुद्धिमत्ता असलेली पण आर्थिक विषमता असलेली मुले यांच्यामध्ये शैक्षणिकदृष्ट्या फरक पडत जातो. तर यातील कोणतं विधान हे परिस्थिती म्हणजे व्यक्तिभेद निर्माण होण्यातील प्रमुख घटक परिस्थिती या विधानाशी सुसंगत नाही? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. ठीक आहे, तर का आहे? तर कारण एकाच आई वडिलांची मुले तात्कालिक कौटुंबिक परिस्थितीमुळे, ठीक आहे, व त्यांच्या कुटुंबातील भिन्न स्थानामुळे म्हणजे की वेगवेगळ्या ठिकाणी असल्यामुळे भिन्न असत नाहीत असं इथं विधान केलेलं आहे, जे की चुकीचं आहे. बाकीची विधानं व्यक्तिभेद निर्माण होण्यातील प्रमुख घटक परिस्थिती आहे याशी सुसंगत आहेत. म्हणजेच की जन्मानंतर बाहेर जी भौतिक आणि सामाजिक परिस्थिती असते त्याचा बालकावर निश्चितपणे काय होत असतो, परिणाम होत असतो. त्याच्यानंतर झोपडपट्टीत राहणारी मुले आणि सधन कुटुंबात राहणारी मुले यांच्या जाणीवेत समज आणि शक्ती तसेच वर्तन यामध्ये फरक आढळतो, निश्चितपणे आढळतो. आणि सारखी बुद्धिमत्ता असलेली पण आर्थिक विषमता असलेली मुले यांच्या शैक्षणिक यांच्यामध्ये देखील काय होतो, शैक्षणिकदृष्ट्या फरक पडला असतो किंवा फरक जाणवतो.
शेवटचा प्रश्न आहे मित्रांनो की तज्ज्ञ व अनुभवी अध्यापकाची व्याख्याने शाळेअंतर्गत आयोजित करणे म्हणजे काय? ठीक आहे, तर इथं पर्याय आहेत मानवी स्रोतांचे व्यवस्थापन, मानवी स्रोतांचे व्यवस्थापन, भौमिक स्रोतांचे व्यवस्थापन आणि आर्थिक व्यवस्थापन. प्रश्न पुन्हा एकदा ऐका की तज्ज्ञ व अनुभवी अध्यापकाची व्याख्याने शाळेअंतर्गत आयोजित करणे म्हणजे डॅश होय. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, मानवी स्रोतांचे व्यवस्थापन, म्हणजेच तज्ज्ञ व अनुभवी अध्यापकांची व्याख्याने शाळेअंतर्गत आयोजित करणे. तर मित्रांनो, तुम्हाला हा प्रश्नसंच कसा वाटला तो कमेंटच्या माध्यमातून नक्की आम्हाला कळवा आणि तुम्हाला नेमका कसा कंटेंट पाहिजे ते पण निश्चितपणे कमेंटच्या माध्यमातून आम्हाला कळवा. आम्ही तुम्हाला तसा कंटेंट उपलब्ध करून देण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. ठीक आहे, आपण इथे या भागामध्ये 15 प्रश्न समाविष्ट केलेले आहेत आणि या 15 प्रश्नांसाठी लागणारा वेळ पण आपल्याला भरपूर वेळ लागणार आहे. तेव्हा व्हिडिओची लेंथ, तुमची मनस्थिती या सर्व गोष्टींचा विचार करून आपण इथे 15 प्रश्न घेतलेले आहेत. जर तुम्हाला हा प्रश्नसंच आवडला तर आपण येथे ही सिरीज कंटिन्यू करूया आणि आणखी प्रश्न वाढवून नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी उपलब्ध करू. तेव्हा तुम्ही नक्की कमेंटमध्ये आम्हाला रिप्लाय द्या की नेमकं तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतो किंवा ही मॉक टेस्ट कशी वाटते. आणि तसं तर विचार केला तर TETसाठी बालमानसशास्त्र हा घटक खूपच महत्त्वाचा आहे आणि खूपच मोठा असा घटक आहे. यावर वेगवेगळ्या अँगलने प्रश्न विचारले जातात, बरेच प्रश्न समभ्रम निर्माण करणारे असतात. त्यामुळं बालमानसशास्त्राशी संबंधित ज्या काही मॉक टेस्ट आहेत किंवा ज्या काही क्वेश्चन सेट आहेत ते तुम्ही वारंवार सोडवले पाहिजे, जेणेकरून तुम्हाला बालमानसशास्त्र या घटकामध्ये 30 पैकी किमान 25 तरी मार्क मिळावेत, म्हणजे तुमच्या यशाची हमी ही वाढेल. ठीक आहे, चला तर सुरुवात करूया. मित्रांनो, आपल्याकडे पहिला प्रश्न आहे, खालील विधानांपैकी शिक्षण प्रक्रियेची योग्य वैशिष्ट्ये कोणती असं विचारलेलं आहे. पहिला आहे, शिक्षण ही त्रिकेंद्रात्मक प्रक्रिया आहे. दुसरा आहे, शिक्षण ही स्वयंस्फूर्त प्रक्रिया आहे. तिसरा आहे, शिक्षण ही नैसर्गिक व सहज प्रक्रिया आहे. चौथा आहे, शिक्षण ही अखंडपणे चालणारी प्रक्रिया आहे. तर या विधानांपैकी किती विधाने बरोबर आहेत असं विचारलेलं आहे. तर आपण जर याचा नीट विचार केला की शिक्षण ही त्रिकेंद्रात्मक प्रक्रिया आहे का, तर आहे. शिक्षण ही स्वयंस्फूर्त प्रक्रिया आहे का, तर आहे. शिक्षण ही नैसर्गिक व सहज प्रक्रिया आहे का, तर आहे. आणि शिक्षण ही अखंडपणे चालणारी प्रक्रिया आहे का, तर हो आहे. म्हणजे या पर्यायातील, या विधानातील सर्व विधाने इथे बरोबर आहेत, म्हणून इथे पर्याय क्रमांक 4 अ ब क ड सर्व बरोबर आहेत हे आपल्याला इथे उत्तर द्यावं लागतं. यानंतरचा प्रश्न आहे, उजव्या हाताला दिलेल्या सरावामुळे तयार झालेले कौशल्य डाव्या हाताला किती प्रमाणात प्राप्त होते हे पाहण्यासाठी आरसा व चांदणी या उपकरणांचा उपयोग करून कोणी प्रयोग केला? तर याचं उत्तर आपल्याला तोंडपाठ असणं गरजेचं आहे. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर काय आहे मित्रांनो? उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, डॉक्टर गोपाल स्वामी. ठीक आहे, उजव्या हाताला दिलेल्या सरावामुळे तयार झालेले कौशल्य हे डाव्या हाताला किती प्रमाणात प्राप्त होते हे पाहण्यासाठी डॉक्टर गोपाल स्वामी यांनी आरसा व चांदणी या उपकरणांचा प्रयोग केला होता. यानंतरचा प्रश्न, मानसिक पातळीवर समायोजन प्रक्रियेच्या घटकांचा खालीलपैकी कोणता गट योग्य आहे? ठीक आहे, मानसिक पातळीवर समायोजन प्रक्रियेच्या घटकांचा गट आपल्याला इथं शोधायचा आहे आणि बरोबर गट शोधायचा आहे. बघा, पहिला गट आहे प्रेरणा, विफलता, आत्मभान, अभिप्रेरणा.
दुसरा आहे प्रेरणा, विफलता, विविध प्रतिक्रिया, समस्यापूर्ती. तिसरा आहे प्रेरणा, विविध प्रतिक्रिया, आत्मभान, समस्यापूर्ती. आणि चौथा आहे प्रेरणा, समस्यापूर्ती, विविध प्रतिक्रिया आणि अभिप्रेरण. मित्रांनो, समायोजन प्रक्रियेच्या घटकांमध्ये शेवटचा घटक काय असला पाहिजे? समस्यापूर्ती असला पाहिजे. म्हणजे हे 1 आणि हे 4 हे जे दोन जे पर्याय आहेत ते इथं चुकीचे आहेत. म्हणजे आपल्याला फक्त दोनपैकी 2 आणि 3 मधूनच निवडायचं आहे. तर प्रेरणा, विफलता, विविध प्रतिक्रिया, समस्यापूर्ती आणि प्रेरणा, विविध प्रतिक्रिया, आत्मभान आणि समस्यापूर्ती. तर यामध्ये कोणता पर्याय बरोबर असेल? तर यामध्ये पर्याय आहे बरोबर पर्याय क्रमांक 2, म्हणजे प्रेरणा, त्याच्यानंतर विफलता, त्याच्यानंतर विविध प्रतिक्रिया आणि त्याच्यानंतर समस्यापूर्ती असा हा क्रम आहे. मानसिक पातळीवर समायोजन प्रक्रियेचे हे घटक आहेत. पुढचा प्रश्न आहे, सृजनशील बालके ही सकारात्मक विचार करतात, धोका पत्करण्याची तयारी असते, खूप कल्पना सुचवतात, वरील सर्व. तर सृजनशील बालकासंबंधी कोणता पर्याय येथे बरोबर आहे? तर मित्रांनो, येथे पर्याय क्रमांक 4 बरोबर आहे, वरील सर्व. का? तर सृजनशील बालके ही सकारात्मक विचार करतात, त्यांच्यामध्ये धोका पत्करण्याची तयारी असते आणि त्यांच्यामध्ये कल्पनाशीलता पण खूप जास्त असते, म्हणून पर्याय क्रमांक 4 येथे बरोबर आहे. पाचवा प्रश्न, संस्था निहाय नियोजनाची गरज आहे कारण शिक्षकांच्या स्वतंत्रता व रचनात्मकतेला प्रोत्साहन मिळते, प्राप्त साधनांचा जास्तीत जास्त उपयोग होण्यासाठी मदत होते, शालेय प्रक्रिया लोकतंत्रात्मक बनवण्यासाठी मदत होते आणि चौथा पर्याय आहे वरील सर्वांसाठी. बघा, प्रश्न आहे संस्था निहाय नियोजनाची गरज का आहे? त्याचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 4, वरील सर्वांसाठी. संस्था निहाय नियोजनामुळे शिक्षकांच्या स्वतंत्रता व रचनात्मकतेला प्रोत्साहन मिळते, प्राप्त जी साधनं आहेत त्यांचा जास्तीत जास्त उपयोग होण्यास मदत होते आणि शालेय प्रक्रिया ही लोकतंत्रात्मक बनवण्यासाठी पण मदत होते आणि या सर्व गोष्टींसाठी संस्थानिहाय नियोजन आवश्यक आहे. शिक्षकाने केलेले डॅश व डॅश यामुळे स्वप्रतिमा उंचावते. काय केल्यामुळे स्वप्रतिमा उंचावते? कौतुक व दिलेले प्रोत्साहन यामुळे, शिक्षा व प्रोत्साहन यामुळे, प्रोत्साहन व चिंतामुळे, चिंता व शिक्षामुळे. अगदी सोपा प्रश्न आहे, याचं उत्तर आपल्याला मिळालं असेल. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, कौतुक व दिलेले प्रोत्साहन यामुळे स्वप्रतिमा काय होते? उंचावते विद्यार्थ्याची किंवा अध्ययनार्थ्याची. खाली दिलेल्या उदाहरणांमध्ये कोणते उदाहरण हे विचार प्रक्रियेतील अवबोधात्मक स्तराचे उदाहरण आहे? ठीक आहे, इथं विचार प्रश्न काय केला आहे की विचार प्रक्रियेतील अवबोधात्मक स्तराचे उदाहरण आहे. कोणतं उदाहरण ते ओळखायचं आपल्याला. एखाद्या विषयावर भाषण देताना विचार करणे, महात्मा गांधींचा फोटो पाहिला की त्यांचा पोशाख, राहणीमान यासंबंधी विचार करणे, एखादी कथा लिहिताना विचार करणे, दिलेल्या विषयावर निबंध लिहिताना विचार करणे. तर विचार प्रक्रियेतील अवबोधात्मक स्तराचे उदाहरण कोणते? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, महात्मा गांधी यांचा फोटो पाहिला किंवा तत्सम दर्जाची व्यक्ती आपण पाहिली किंवा एखादी सेलिब्रिटी व्यक्तीचा जर फोटो आपण पाहिला तर त्यांचा पोशाख, राहणीमान यासंबंधी आपल्या डोक्यामध्ये विचार येतात. तर हे एक काय आहे? अवबोधात्मक स्तराचे उदाहरण आहे.
खालीलपैकी कोणती विधाने अध्यापन प्रक्रियेचे स्वरूप स्पष्ट करतात? पहिला आहे अध्ययन गतिमान करण्याचे सामर्थ्य अध्यापन प्रक्रियेत आहे. आहे का? तर हो आहे. त्याच्यानंतर अध्यापन हे हेतुपूर्वक आयोजित केले असल्यामुळे ते मुद्दाम केलेले कृत्रिम असते. बरोबर आहे का हे? तर हो आहे. का? तर अध्यापन हे खरंच हेतुपूर्वक आयोजित केलेलं असतं आणि म्हणून ते कृत्रिम असतं. तिसरं आहे अध्यापन ही शिक्षक, अध्ययनार्थी आणि विषय यांच्यात घडून येणारी प्रक्रिया आहे. बरोबर आहे का? तर हो, अध्यापन हे शिक्षक, अध्ययनार्थी आणि विषय यांच्यात घडून येणारी प्रक्रिया आहे, म्हणून हे पण बरोबर आहे. विविध अध्यापन कौशल्यांचा, तंत्रांचा, युक्त्या, प्रयुक्तांचा वापर अध्यापनात होतो. होतो का? तर अध्यापनात विविध कौशल्यांचा, तंत्राचा, युक्त्या, प्रयुक्त्यांचा वापर अध्यापनात होतो हे बरोबर आहे. म्हणून सर्व विधानेही अध्यापन प्रक्रियेचे स्वरूप स्पष्ट करतात. म्हणून या प्रश्नाचं बरोबर उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 4, सर्व बरोबर आहेत. मानसशास्त्र विषयी खालीलपैकी कोणते विधान लागू पडत नाही असं इथे विचारलेलं आहे. ठीक आहे, मानसशास्त्राला कोणतं विधान लागू पडत नाही? पहिला आहे शैक्षणिक मानसशास्त्र अध्ययनकर्त्याचे शैक्षणिक वर्तन व शैक्षणिक वातावरणाचा अभ्यास करते. दुसरा आहे शैक्षणिक मानसशास्त्र शिक्षण कसे द्यायचे ते ठरवते. तिसरा आहे शैक्षणिक मानसशास्त्राचे निष्कर्ष सार्वत्रिकतेच्या दृष्टिकोनातून अचूक व काटेकोर असतात. आणि चौथा आहे शैक्षणिक मानसशास्त्र हे वर्तनवादी शास्त्र आहे. तर यापैकी कोणतं विधान हे मानसशास्त्राला लागू पडत नाही? तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 की शैक्षणिक मानसशास्त्राचे जे निष्कर्ष असतात ते सार्वत्रिकतेच्या दृष्टिकोनातून अचूक व काटेकोर असतात. हे विधान बरोबर नाही किंवा मानसशास्त्राला लागू पडत नाही. बाकीची विधाने लागू पडतात. खाली दिलेल्या विकास विषयीच्या विधानामध्ये कोणते विधान हे असत्य आहे? असत्य विधान इथं निवडायचं आहे की विकास विषयीच्या विधानामध्ये. ठीक आहे, बघा विधान आहेत व्यक्ती आणि वातावरण यात आंतरक्रिया होते, त्यामुळे विकास घडून येतो. प्रगतीच्या स्वरूपात बदल होण्याच्या क्रियेला विकास संबोधतात. वाढ ही विकासाच्या तुलनेत व्यापक संकल्पना आहे आणि गुणधर्मात होणाऱ्या बदलांची जाणीव करून देणारा विकास असतो. तर यातील कोणतं विधान हे असत्य आहे? विकास या विषयाला धरून नाही. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, वाढ हा जो शब्द आहे किंवा ही जी संकल्पना आहे ते विकासाच्या तुलनेत व्यापक आहे, हे चुकीचं आहे. तर विकास हा खूप व्यापक आहे किंवा व्यापक संकल्पना आहे. कोणती गोष्ट? विकास, वाढ नाही. म्हणून येथे पर्याय क्रमांक 3 असंगत आहे. खालीलपैकी कोणती वर्तन अभ्यासाची पद्धती ही शास्त्रशुद्ध वस्तुनिष्ठ असून काढलेले निष्कर्ष अधिक विश्वसनीय असतात? बघा, वर्तन अभ्यासाची पद्धती कोणती की जी शास्त्रशुद्ध वस्तुनिष्ठ असून काढलेले निष्कर्ष कसे असतात? विश्वसनीय असतात. बघा, पहिला आहे निरीक्षण, दुसरा आहे प्रायोगिक, तिसरा आहे सर्वेक्षण आणि चौथा आहे जीवन वृत्तांत.
त्याचं उत्तर कोणतं बरोबर आहे? पर्याय क्रमांक 2, प्रायोगिक पद्धती ही अधिक शास्त्रशुद्ध, वस्तुनिष्ठ आणि विश्वसनीय अशी आहे. ही एक काय आहे? वर्तन अभ्यासाची पद्धती आहे. अनुवंशाचा अध्ययनावर परिणाम होतो या विधानाला खालीलपैकी कोणती विधाने पुष्टी देतात? अध्ययनात विद्यार्थ्यांच्या जन्मजात क्षमतांचा विचार आवश्यक असतो. बालकांच्या विकासाची दिशा अनुवंशिकतेवरून ठरवता येते. प्रत्येकाची उपजत वृत्ती व कल लक्षात घेऊन अध्ययन प्रक्रियेचे नियोजन व मापन करावे. बालकांमध्ये आढळणारी व्यक्तिभिन्नता ही अनुवंशिकतेच्या भिन्नतेमुळे आढळते. तर यातील किती विधाने ही अनुवंशाचा अध्ययनावर परिणाम होतो या विधानाला पुष्टी देतात? तर बघा, अध्ययनात विद्यार्थ्यांच्या जन्मजात क्षमतांचा विचार आवश्यक असतो हे विधान बरोबर आहे. बालकाच्या विकासाची दिशा अनुवंशिकतेवरून ठरवता येते हे विधान पण त्याला लागू पडतं. प्रत्येकाची उपजत वृत्ती व कल लक्षात घेऊन अध्ययन प्रक्रियेचे नियोजन व मापन करावे हे पण विधान त्याचे समर्थन करतं. बालकांमध्ये आढळणारी व्यक्तिभिन्नता ही अनुवंशिकतेच्या भिन्नतेमुळे आढळते हे पण बरोबर आहे. म्हणजे ही सर्व विधाने अनुवंशाचा अध्ययनावर परिणाम होतो या विधानाला पुष्टी देतात, म्हणून त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, सर्व. नेतृत्वाचे प्रशिक्षण देण्यासाठी खालीलपैकी कोणकोणत्या उपक्रमांचे आयोजन शाळेने करावे? नेतृत्वाचे प्रशिक्षण देण्यासाठी शिबिरे भरून व्याख्यानांचे आयोजन करावे व चर्चा ठेवावी. नेतृत्व प्रशिक्षण शिबिरात सामाजिकता शिकवावी. अध्ययनार्थ्यांना कार्यक्रमांचे संचालन करण्याची संधी द्यावी आणि त्यांच्या ताब्यात विद्यार्थी भांडार द्यावेत. तर यापैकी किती विधाने ही बरोबर आहेत किंवा यापैकी कोणकोणत्या उपक्रमांचे आयोजन शाळेने करायला हवे? त्याचं उत्तर आहे बघा सर्व. ठीक आहे, पर्याय क्रमांक 4 बरोबर आहे की शिबिरे भरून व्याख्यानांचे आयोजन करावे व चर्चा ठेवावी, नेतृत्व प्रशिक्षण शिबिरात सामाजिकता शिकवावी आणि अध्ययनार्थ्यांना कार्यक्रमांचे संचालन करण्याची संधी देऊन त्यांच्या ताब्यामध्ये विद्यार्थी भांडार द्यावेत. शेवटचा प्रश्न, आकृत्यासंबंधी चित्रमय कोडी, ठीक आहे, इथं कोडी आहे, कोडी सोडवता येणे, पाहिलेल्या रचना, आकार यांचे मनात चित्र तयार करणे, एखादी वस्तू समोर नसतानाही तिच्या झालेल्या अवबोधावर क्रिया प्रतिक्रिया करता येणे, तिच्यात बदल करून नवीन काय होईल ते डोळ्यासमोर आणता येणे, हे सर्व खालीलपैकी कोणत्या बुद्धिमत्तेची लक्षणे आहेत? पर्याय आहेत तर्कनिष्ठ गणितीय बुद्धिमत्ता, वैयक्तिक बुद्धिमत्ता, शारीरिक गतिशील बुद्धिमत्ता, अवकाशविषयक बुद्धिमत्ता. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर काय असेल? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, तर्कनिष्ठ गणितीय बुद्धिमत्ता. मित्रांनो, हा प्रश्नसंच येथे संपतो. जर तुम्हाला हा प्रश्नसंच आवडला असेल तर नक्की लाईक करा. तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करू इच्छिता तर नक्की शेअरसुद्धा करा. आणि तुम्हाला या प्रश्नसंचासंबंधी, या मॉक टेस्ट संबंधी काय वाटते ते कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.